नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्या लिस्ट बनवत असते तेव्हा सारंग तिला सतत डिस्टर्ब करतो, त्यामुळे ती चिडते. परंतु तो म्हणतो ठीक आहे, मी तुम्हाला त्रास देत नाही, पण तुम्ही कसली यादी बनवता मला एक्झॅक्टली ते तरी सांगा. तेव्हा लावण्य तेव्हा इकडे ऐश्वर्या म्हणू लागते की मी यादी बनवते आहे लहान मुलांची, त्यांना काय काय हवं काय काय नको या सगळ्या गोष्टींची. आणि इकडे मात्र ती ओवीसाठी हे सगळं करत असते, परंतु त्यानंतर आता दुसरीकडे सारंगचा गैरसमज होतो. त्याला आजीचं बोलणं आठवतं की आता लवकरच आपल्या घरामध्ये पा पाळणा हलणार आहे आणि ऐश्वर्या मात्र त्याच गोष्टीचा विचार करते आहे, ती बाळाची तयारी करते आहे असा त्याचा गैरसमज होतो आणि तो खूपच आनंदात असतो. दुसरीकडे शर्वरी मात्र खूप रडत असते आणि ती विक्रांतला म्हणते मला आई व्हायचं आहे, मला काहीही करून आई व्हायचं आहे. इकडे मात्र विक्रांत तिची समजूत काढत असतो, परंतु ईश्वरी परंतु आता इकडे शर्वरी शांत व्हायला तयार नसते. दुसरीकडे मात्र आता जानकी सुमित्राला सांगत असते की तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. परंतु जानकीचं सांगूनही आता सुमित्रा मात्र विचारातच असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मालती मात्र शर्वरीला खूप बोलते आणि तिला सांगू लागते की खरंच तुझ्यामुळं माझा मुलगा बाप होऊ शकत नाही आणि कसली आहेस ग तू, तरी सुद्धा आमच्या घरामध्ये राहते आहे. आणि अजून तिला खूप टोचून बोलते. तेवढ्यात आता जानकी तिथे पोहोचते आणि ती म्हणते त्या संस्कारी आहे. तर मालती तिला बघून म्हणते आली तिची वकील करायला. आणि तेवढ्यातच जानकी म्हणते तिची वकील बनून नाही आले, तुम्हाला मदत करायला आले आहे असं म्हणून आता जानकी शर्वरीला डॉक्टरकडे घेऊन जाते. डॉक्टर जेव्हा तिला तपासतात तेव्हा ते जानकीला सांगतात की खूप कठीण आहे, ह्या आई होऊ शकत नाही. आणि हे मात्र शर्वरी ऐकते, त्यामुळे ती धावतच सुटते आणि समोरनं भरधाव वेगाने गाडी येत असते तेव्हा जानकी तिला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु शर्वरी मात्र जोरातच पळत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.